नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आज आपण आलोय ममदापूरमध्ये आणि येत्या चार तारखेला जे भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले श्री अंबिका देवी यात्रेचे जे मैदान आहे, तर त्यासाठी आता आपली मुलाखत असणार आहे. तर त्यामध्ये आता एक लाखाचं हे प्रथम क्रमांक बक्षीस ठेवलंय. तर आता त्यामध्ये संपूर्ण गट किती आहेत, त्यांचं नियोजन कसं कसं काय काय आहे, अं, किती गटात मैदान पार पडणार आहे, कोणते नियम वाटी असणार आहे त्या मैदानाला, कारण हे मैदान कर्नाटकात आहे पण सगळ्यात कडक मैदानांपैकी एक आहे. जसं आपण आता वारंवार जसं बेनाडीचं नाव घेतोय त्याचप्रमाणे हे मैदान त्याच म्हणजे त्याच्यापेक्षा कदाचित जास्तच हे कडक मैदान होते. त्यासाठी तर आपण इथं मुलाखत घ्यायला आलोय. तर आपण आता सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती घेऊया. तर दादा, पहिला तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अक्षय पाटील. मी सर्व ममदापूर शर्यत प्रेमी युवा ग्रुप आयोजित अंबिका देवी यात्रेनिमित्त ममदापूर के एल तालुका निपाणी अं, ममदापूर केसरी किताब पर्व दुसरे भव्य विना लाठी काठी जनरल बैलगाडी शर्यत घोडागाडी शर्यतीचे आयोजित केले आहे.
आपल्याला आता अक्षयदानी सांगितलं म्हणजे यात्रेनिमित्त हे मैदान असणार आहे. तर आता ह्याचा आता आपण गट बघूया कोणतं कोणतं असणार आहेत, कारण जनरल गट तर एक लाखाचाच आहे, त्याचप्रमाणे पाच ते सहा गटात हे मैदान पार पडणार, ते सगळ्या गटात आपण बघूया. तर आता पहिला जनरल गटाचं बक्षीस सांगा.
अं, जनरल गट बैलगाडी शर्यतीचं प्रथम क्रमांक बक्षीस आहे एक लाख एक हजार रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक एकावन्न हजार रुपये.
हम्म.
तसेच जनरल ब गट श- शर्यत आहे, प्रथम क्रमांक एकतीस हजार रुपये, द्वितीय क्रमांक एकवीस हजार, तृतीय क्रमांक एक अकरा हजार रुपये.
हम्म.
तसेच जनरल एक घोडा एक बैल शर्यत पंधरा हजार एक रुपये, अकरा हजार एक रुपये, सात हजार एक रुपये. दुसरा चौसा बैलगाडी शर्यत पंधरा हजार एक रुपये, अकरा हजार एक रुपये, सात हजार एक रुपये. जनरल घोडागाडी शर्यत प्रथम क्रमांक पंधरा हजार एक रुपये, द्वितीय क्रमांक अकरा हजार एक रुपये, तृतीय क्रमांक सात हजार एक रुपये. बिनदाती घोडाबैल शर्यत सात हजार एक रुपये, पाच हजार एक रुपये, तीन हजार एक रुपये.
तर आता हे एक तर मित्रांनो एकूण सहा गटात मैदान पार पडणार आहे. तर आता आपण बक्षिसांचं वितरण बघितलंच, पण सगळ्यात महत्वाचा एक विषय काय येतोय की आता जरा महाराष्ट्रात म्हणा किंवा कर्नाटकात म्हणा ब गटाला गाड्या आहे एक तीस चाळीस कदाचित पंचेचाळीस पंचेचाळीस गाड्या नोंदवायला लागल्यात. आणि मालकांचं मला असं वैयक्तिक फोन येतात की सुविधा जेव्हा तुम्ही मुलाखतीला जातायसा तेव्हा कमिटीला आवर्जून विचारा की तुम्ही कसं असतंय, आता एकतीस हजार तुम्ही बक्षीस काढले बरोबर, मग दोन गट होत्यात, मग पंधरा पंधरा गाड्या सुटतात, तीस तीस झाल्या की पंधरा सुटतात. मग त्यावेळी बक्षीस वितरण करताना कमिटी काय करते की ह्या गटाला पंधरा हजार, त्या गटाला पंधरा हजार, म्हणजे बक्षिसांचं निम्म निम्म करते, पण प्रवेश फी ही अं, वीस टक्के होते नाही, कारण एकतीस हजारला दहा टक्के प्रवेश फी असते, पण बक्षीस निम्म निम्म होते आणि प्रवेश फी वीस टक्के होत्या. मग आता तुम्ही ह्यावेळी काय नियोजन केले, समजा दोन गट झालं किंवा कितीपर्यंत तुम्ही दोन गट करणार आहे आणि बक्षिसाचं वितरण कसं तुम्ही, कारण बक्षीस ही कसं आहे गोळा झालेली असतात, यात्रेचं मैदान म्हणल्यावर प्रेक्षकांनी म्हणजे आपल्या गावातल्या गावकऱ्यांच्या सहकार्यातून बक्षीस मिळालेले असतात. तर आता आपल्या जरा ब गटाच्या मालकांना पण तुम्ही जरा व्यवस्थित ब गट असू दे, दुसरा चौसा असू दे, आदत असू दे, ज्या गटात दोन गट होतील त्याचं बक्षीस वितरण कसं असणार?
अं, ब गटाचं समजा वीस गाडीच्या वरती मिनिमम जर वीस गाडीच्या वरती जर बैलगाड्या नोंद झाल्या, समजा एक बावीस नोंद झाल्या तर बक्षीस हे पन्नास टक्के निम्म निम्म करण्यात येईल.
हम्म.
म्हणजे एकतीस हजारच्या जागी आपण साडेपंधरा साडेपंधरा हजार रुपये दोन्ही गटाला वाटून देण्यात येईल. आणि त्यांची जी प्रवेश फी आहे ती एकतीसशे रुपये, त्या पर प्रत्येकाने साडे सोळाशे साडे सोळाशे रुपये असं पन्नास टक्के प्रवेश फी जमा करून त्यांना आम्ही दोघांना पन्नास टक्के पन्नास टक्के बक्षीस वितरण करण्यात येईल.
तर मित्रांनो,
कोणत्याही गटात प्रवेश फी देखील पन्नास टक्के आणि बक्षीस देखील त्यांना पन्नास टक्के देण्यात.
हा म्हणजे मित्रांनो आता कसं झालंय, आतापर्यंत कुठल्याही कमिटीने असं केलेलं काय आपल्याला म्हणजे काय माहित नाही, पण ह्या कमिटीने एक चांगला आणि उत्तम निर्णय घेतलाय जो बैल मालकांच्या फायद्याचा आहे. समजा जर का एकतीस हजार रुपये प्रवेश फी आहे, जर का दोन गट झालं तर पंधरा पंधरा म्हणजे साडे पंधरा साडे पंधरा बक्षीस येणार वाटणीला, पण प्रवेश फी पण ही साडे पंधराच्या हिशेबानं पंधराशे पन्नास रुपये, अं, बरोबर का? रुपये पन्नास टक्के नाही, दहा टक्के म्हणजे बक्षिसाच्या दहा टक्के हीच रक्कम घेण्यात येणार.
बरोबर, पन्नास टक्के करेक्ट.
तुमच्याकडनं तीन हजार काय आकारण्यात येणार नाही, तुम्हाला परत न दोन गट झाले ती प्रवेश फी तुम्हाला जास्त मिळणार, परत मिळणार. तर मित्रांनो, हे कमिटीचं खरंच अभिनंदन म्हणजे आभार आहे की त्यांनी मा- सम- सर्वसामान्य मालकांचा विचार केला. कारण कसं होतंय, जनरलला एक दहा ते बारा गाड्या होत्या, तुम्ही बक्षीस सगळ्यांना समान वाटून देतायसा, एक लाख एकाहत्तर हजार एकावन्न हजार जे काय असते ते. पण सगळ्यात जास्त अन्याय कोणावर व्हायला तर ब गट, दुसऱ्या चौसा, परत ना आदत या मालकांच्यावर अन्याय व्हायला, तो आता ह्या माध्यमातून थांबणार आहे. तर आता आपण नियम वाटी बघूया, कारण बक्षीस आता कमिटीनं वाढवून दिलेच, प्रवेश फी कमी केल्याच. तर आता आपण नियम वाटी बघूया. आपल्याला आता कमिटीचे मदन दादा आता नियम वाटी सांगतील, तर आता सांगा.
नमस्कार. अ, ममदापूर केसरी किताबासाठी एक कडक नियमावली बनवलेली आहे मी. त्यामध्ये कमीत कमी सात गाड्या जर आल्या तरच मैदान सोडलं जाईल, याची दक्षता घ्यायची आहे. त्याच्यानंतर गाडीमागे अ, अ, गाडीच्या मागे टू व्हीलर असू दे किंवा कोणी असू दे, अ, गाडी लावायची नाही आहे. अ, कमिटी व्यतिरिक्त कोणी गाडी लावायची नाही आहे, याची दक्षता घ्यायची आहे.
मग आता कमिटीच्या गाड्या किती असणार?
कमिटीच्या पुढे चार असणार आणि मागे चार असणार, एवढ्याच गाड्या असणार.
बरोबर, नाही पाहिजे एवढ्या पाहिजेतच,
हा, त्याच्यानंतर अ, शर्यत ही बिना लाठी विना विना लाठी काठी आणि बॅटरी ही होणार आहे. अ, नियमांचे उल्लंघन केल्यास अ, कमिटी कडक कारवाई केली जाईल. त्याच्यानंतर शर्यतीच्या वेळी काही दुखापत झाली, अ, प्रेक्षकांना असू दे किंवा गाडीवानांना असू दे किंवा गाडी मालकांना असू दे, काही जरी दुखापत झाली तर शर्यत कमिटी याला काही जबाबदार राहणार नाही, याची मुख्य दक्षता घ्यायची आहे. मैदानाचा निकाल पूर्णपणे ड्रोन कॅमेराद्वारे दिला जाईल. अ, कोणीही गडबड करायचं नाही. मैदान झाल्यानंतर लगेच सोशल मीडियावरती असू दे, इंस्टाग्रामच्या माध्यमात असू दे किंवा युट्यूबच्या माध्यमात असू दे, कोणीही गडबडीनं निकाल टाकायचा नाही आहे, ही पहिला तुम्ही दक्षता घ्या.
बरोबर, हे महत्वाचं आहे.
ऑफिशियली ज्यावेळेला कमिटी अनाऊन्स करेल अ, स्टेजवरून त्यावेळेलाच तुम्हाला निकाल जाहीर केला जाईल. कोणीही गडबड करायची नाही आहे, कारण गा मैदान मोठं आहे, नियोजन पण मोठं केलेलं आहे मी, त्यामुळं कोणीही याच्यामध्ये अ, अतिघाई करून गडबड करायची नाही आहे.
आणि आता कसं आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ब गटापर्यंत मैदान व्यवस्थित होत्यात, जनरलला कुठं तर किरकोळ किरकोळ प्रकार होत्यात.
हा.
मग आता तुम्ही त्यासाठी काय व्यवस्था केलायसा? म्हणजे कसं आता मगाशी आपण गटांचं तर बघितलंच, पण तुम्ही समजा बॅटरी झाली किंवा असं कोणतर गैरप्रकार करतेला आढळलं तर त्याच्यावर कारवाई तुम्ही काय करणार?
हा. कमिटीची पूर्ण आमची टीम सुरुवातीपासून शेवटपर्यंत मध्ये मध्ये आहे. जर कमिटीच्या कोणत्याही आमच्या कार्यकर्त्याला किंवा जरी ह्याला समजलं की बाबा ह्यानं बॅटरी मध्ये लावलेला आणि ते कॅमेऱ्यात जरी आलं नाही तरी त्यानं जरी सांगितला तो निर्णय बाबा ह्यानं बॅटरी लावलेला आहे, ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल.
बरोबर
त्याच्यामध्ये काही आम्ही कोणाची गाडी आहे आणि काय आहे हे आम्ही बघणार नाही. सर्वसामान्य गाडी मालकाला किंवा गाडी चालकाला न्याय मिळण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के या मैदानाच्या माध्यमातून करणार आहे. आणि मैदानाचा एकच उद्देश आहे की बाबा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला जर एक नंबर झाला तरी आम्हाला काही याच्यामध्ये हे होणार नाही आणि शेतकऱ्यांचा एक हा आनंदाचा क्षण असतो एक शर्यत होण्यासाठी, त्याच्यासाठी ते आम्ही मैदान भरवलेलं आहे.
बरोबर मित्रांनो. आणि कसं आहे, आता कमिटी जसं बोलल्या तसं वागणार ही माझी वैयक्तिक गॅरंटी आहे. का कारण मागल्या वर्षी सकट अनेक जण मला म्हणलीत मैदानाला की सुधीदा मैदान काय रास होणार नाही, पण मागल्या कमिटीने एवढं रास करून दाखवले की बाजूने पळणाऱ्याला सकट चोप दिलता आणि ह्यावेळी तर काय विषयच नाही. आणि त्यामुळे आता सगळ्यात महत्वाचं इथं आता आपल्याला शर्यतीसाठी येण्याचा मार्ग सांगितलाय, ते पण आता जरा सांगूया.
शर्यतीसाठी येण्याचा मार्ग पहिला आम्ही कोल्हापूरकडून सांगतो. कोल्हापूरकडून येण्यासाठी हायवेवरून जर आला तुम्ही तर आडीमल्ल्याच्या डोंगरावरून डायरेक्ट तुम्ही आत येऊ शकताय. आडी भिवशी मार्गे, अक्कोळ मार्गे ममदापूरला येऊ शकताय. इकडं गडहिंग्लज मार्गे कोण येणार असेल तर गडहिंग्लजमधून निप्पाणी, निप्पाणीमधून डायरेक्ट ममदापूरला रस्ता आहे. इकडून सांगली मिरज कडून किंवा इचलकरंजीकडून जर कोण येणार असतील, सांगली मिरजवाले शिरोळ, नृसिंहवाडी, बोरगाव मार्गे डायरेक्ट तुम्ही बेडक्याळ मार्गे ममदापूरला येऊ शकताय. इचलकरंजीवाले डायरेक्ट बोरगाव बेडक्याळ मार्गे येऊ शकताय. इकडं चिक्कोडी असू दे किंवा इकडला पूर्ण कर्नाटकातला भाग असू दे, चिक्कोडी मार्गे इकडं खडकलाट, हा म्हणजे खडकलाटमधून डायरेक्ट मैदानावर तुम्ही येऊ शकता इकडं.
तर मित्रांनो कसं आहे, चांगल्या चांगल्या जनरलच्या गाड्या पण इथे पळणार आहेत, कारण त्या नोंद पण झाल्यात. त्यामुळे हे मार्ग हे आवर्जून सगळ्यांना सांगायला लावला की प्रेक्षकांची काही गैरसोय होऊ नये. आता इथं मैदान दुपारचं आहे, त्यामुळे पाण्याची काही साहजिकच व्यवस्था असणारच आहे.
पाण्याचे टँकरची सुविधा केलेली आहे, मध्ये एक दोन टँकरची सुविधा केलेली आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर. हा हा. आणि आता तुम्हाला मित्रांनो बैल मालकांना इथं एवढ्या लांब येऊन
सांगतो
आता मित्रांनो बैल मालकांना एवढ्या लांब येऊन पट्टा बघून जायची काय आवश्यकता नाही, कारण संपूर्ण पट्टा आपण आता यांचा पट्टा पूर्ण तयार आहे. तर आता आपण व्हिडिओमध्ये शेवटला हे पट्टा पण घालणार आहे. तर आता मगाशी आपली चर्चा झाली की दोन गटाचं जरा काय चर्चा ती व्यवस्थित सविस्तर सांगा जरा.
दोन गट, हा कोणत्याही गटात सांगतो, नंतर मग गटात सांगतो.
हा, प्रत्येक गटात. हा, जवळ असू दे,
कोणत्याही गटात जर वीसच्या वरती गाड्या जर नोंद झाल्या किंवा वीसच्या वर म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस असं जर नोंद झाल्या तर त्याच्यामध्ये दोन गट केले जातील. वीस जर गाड्या नोंद झाल्या तर वीसच्या वीस गाड्या सोडण्यात येतील, एकाच वेळी वीस गाड्या सोडण्यात येतील.
एकाच वेळी.
वीसच्या वरती जर झाल्या हा, वीसच्या वरती जर झाल्या गाड्या नोंद तर दोन गट करण्यात येतील. दोन गट केल्यानंतर जे बक्षीस आहे ते निम्म निम्म दिलं जाईल आणि जी प्रवेश फी आहे ती निम्मी घेतली जाईल.
हा, म्हणजे दहा टक्केच बक्षिसाच्या दहा टक्के.
हा, दहा टक्के. हा, पहिला नोंद करते वेळी पूर्णच घेणार. जर गाड्या वीसच्या वरती जर नोंद झाल्या तर आम्ही त्याच्यामध्ये निम्म निम्म बक्षीस करणार आणि निम्मी निम्मी प्रवेश फी हे करणार.
हा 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 बरोबर.
हा, आणि वीस हजार गाड्या जर झाल्या तर एकाच वेळी वीस गाड्या आम्ही त्या गटाला सोडणार आहे.
हा,
हे सगळ्या गटाला लागू.
हा, त्या सगळ्या गटाला लागू आहे. त्याच्यामध्ये जर जास्त म्हणजे ब गटालाच गाड्या नोंद होतात जास्ती, त्या ब गटाला जर झाल्या तर ॲज it is होणार.
ब गट दुसऱ्या चौशाला गाड्या होत्या जास्त आदतला, तर वीस वीस बावीस बावीस गाड्या होत असतात.
आणि आदत.
तर हे चांगलं केले कमिटीनं, जे आता पण कोणी केलं नव्हतं ते आता झालंय.
ते सांगितलं की पहिला सांगितलं.
ममदापूर केसरी किताब पर्व टू साठी कडक नियम कमिटीनं नोंद केलेले आहेत. त्यामध्ये प्रथम आहे, मैदान हे शासनाच्या नियमानुसार विना काठी लाठी बॅटरी होणार आहे. त्यामुळे बॅटरी आणि काठी मैदानावर कोणीही घेऊन यायचं नाही. प्रत्येक बैलगाडीला ही एक सूचना आहे. त्यानंतर प्रत्येक गाडीवर कमिटीची एक बारीक नजर असेल. ड्रोन कॅमेरा तर आहेच, परंतु कमिटीचे एक कॅमेरा देखील गाडीच्या पाठीमागे प्रत्येक असेल. त्यामुळे कोणीही बॅटरी वगैरे जर लावल्याला त्यात आढळलं तर त्या गाडीला तिथल्या इथं बाद केले जाईल. कुठल्याही प्रकारचा नंबर विंबर काही दिला जाणार नाही. जरी ती गाडी एकला आली तरी ती गाडी कॅन्सल केली जाईल. त्यानंतर जनरल गाडी जनरल मैदान ज्याला सुटतंय त्यावेळेला जनरलच्या प्रत्येक गाडी संकट कमिटीची एक गाडी त्यांच्या पाठी मोटरसायकल कंपल्सरी असणार आहे.
मोटरसायकल असणार.
आणि मैदान मैदान हे पूर्ण कडक व रास्त आहे. आता गेल्या वर्षी देखील आमचे सुदीप दादा आलते, त्यांनी देखील मैदान बघितलंय कसं पार पडतंय. मैदान हे एकदम बेनाडीनंतर कर्नाटकातलं मैदान एकदम रास्त आहे. त्यामुळे कुठल्याही बैल पट्टा यंदा मागच्या वर्षाबद्दल एकदम सुप म्हणजे एकदम पूर्ण माळ काढलेला आहे.
पट्टा मागच्या वर्षीपेक्षा आणि चांगला डांबरी होऊन पूर्ण माळा.
तर मित्रांनो, आता येत्या चार तारखेला जे मैदान आहे एक लाखाचं हे ममदापूर केसरी पर्व दुसरं, तर आता हे मैदान बरोबर तीन वाजता सुटायला चालू होणार आहे. कारण कसं आहे, सहा गट आहेत आणि सहा गट आहेत त्यामध्ये प्रत्येक गटात जनरल सोडला तर शक्यतो दोन दोन गट हे होणारच, कारण मैदान रास्त आहे, पळायला पैसा आहे, पट्टा चांगला आहे, त्यामुळे गाड्या जास्त होणार. त्यामुळे लवकर येऊन सहकार्य करा प्रेक्षकांनी पण आणि बैल मालकांनी पण, जेणेकरून लवकरात लवकर आवरावं, म्हणजे परत ना जनरल सुटायला अंधार होऊ नये यासाठी. आणि पावसाचं पण वातावरण झालं सवरलं तर परत ना काय अडचणी येऊ नयेत, त्यासाठी लवकर येऊन सहकार्य करा.
एक नियम सांगायचं म्हणजे गाड्या नोंद ज्याप्रमाणे केली जाईल त्याप्रमाणे गाड्या सुटल्या जाईल.
आणि तीन तारखेपर्यंत गाड्या सांगा
गाड्या सोडण्यासाठी ट्रॅक पद्धत केलेला आहे. एकूण सातचा ट्रॅक राहील.
हा, ट्रॅक. हा,
गाड्या नोंद केल्या त्याप्रमाणे लावल्या जातील.
उभा केल्या जाते शुक्रवार शनिवारी.
तर कमिटीनं सांगलीवाडीला म्हणा जेव्हा किंवा आष्ट्याला जसं बॅरिगेटिंग केलं प्रत्येक गाडी स्पेशल बॅरिगेटिंग, तसं बॅरिगेटिंग इथं पण असणार आहे.
त्या वेळी सहा वाजता
सर्व गाड्यांची नोंद शनिवार दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस पर्यंत घेतली जाईल.
तर गाड्यांच्या नोंदी या आदल्या दिवशी संध्याकाळपर्यंतच गाड्यांच्या नोंदी होतील, पट्ट्यावर काय गाड्यांच्या नोंदी होणार नाहीत.
सहा वाजे नाही,
त्यामुळे कसं आहे, शक्यतो जर का एखाद्याचे म्हणजे अडचण असेल तर समजून घेतली जाईल समजून घेतली जाईल कारण कसं आहे, प्रत्येकाचं फोन पे गुगल पे असं काय नसतंय
अडचण असेल तर त्यांना समजून घेतली जाईल. चालतंय.
बरोबर.
आणि प्रत्येकाला इथपर्यंत येणं शक्य होत नाही, त्यामुळे एखाद्याची अडचण समजून घेतली जाईल. पण शक्यतो गाड्या या तीन तारखेपर्यंत नोंद कराव्या अशी विनंती आहे. धन्यवाद.